संविधान वाचवण्याचा संघर्ष असेल, दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याचा संघर्ष असेल, राजकीय अस्पृश्यता आणि राजकीय गुलामी या विरोधात भूमिका घेऊन आपले राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याचा लढा असेल, हा सर्व संकल्प आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणाहून करतोय.
हा इतिहास एवढा खुपतोय लोकांना, परंतु आम्हाला असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस हे युद्ध झालं त्यावेळेस देश ही संकल्पना नव्हती. या युद्धामध्ये लढणारे महार जास्त संख्येने जरी असले पूर्वीचे महार, परंतु त्याच्यामध्ये मुस्लिम, पेरियार, पंजाबी सगळे लोक या ठिकाणी ब्रिटिशांच्या बाजूनेच लढत होते. आणि एवढा चांगला इतिहास असताना, न भूतो न भविष्यतो असा इतिहास या ठिकाणी घडला असताना हा देशाचं आपलं एक उदाहरण, या जगाने उदाहरण घ्यावं असं उदाहरण आपल्याकडे.
शौर्य दिनानिमित्त सर्व सिद्धनाक महारांच्या वंशजांना मी या माध्यमातून शुभेच्छा देतो. आज हा आमचा नवा जन्म आहे. अस्पृश्यता आणि असमानतेचा अंत करण्याचं काम पेशव्यांच्या विरोधात सूरवीर सिद्धनाक महार यांनी केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला या ठिकाणी नवा जन्म मिळालेला आहे. आणि या असमानतेच्या आणि अस्पृश्यतेच्या विरोधातला हा लढा आणि त्याच्यानंतर आज समानता आणि मानवता, सामाजिक स्वातंत्र्य बाबासाहेबांनी जे आम्हाला दिलं, ह्या लढ्यातून जे सामाजिक स्वातंत्र्य आम्हाला मिळालं त्या बळावरती नवा जन्म म्हणून आज आम्ही या ठिकाणी येतो, दिवस साजरा करतो आणि शौर्य गाजवतो. एवढंच नाही की या निमित्ताने संकल्प सुद्धा करतो की या देशामध्ये पुन्हा एकदा मनुवाद आणि पेशव्याईने जे वर डोकं काढलेलं आहे त्याच्या विरोधात लढा देण्याचा संकल्प या माध्यमातून आम्ही करतोय. संविधान वाचवण्याचा संघर्ष असेल, दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याचा संघर्ष असेल, राजकीय अस्पृश्यता आणि राजकीय गुलामी या विरोधात भूमिका घेऊन आपले राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याचा लढा असेल, हा सर्व संकल्प आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणाहून करतोय. राज्यामध्ये परिस्थिती बिकट झालेली आहे. पुन्हा एकदा पेशवाई या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या संविधानाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या तरुणाला या ठिकाणी आपला जीव गमावा लागलेला आहे. जवळपास 150 जणांना मारहाण करण्यात आलेली आहे. मुलींवरती अत्याचार सुरू आहेत. मराठा समाजाच्या संतोष देशमुखचं हत्याकांड झालं. तर एकंदरीत एकीकडे आम्ही शौर्य दिन म्हणून साजरा तर करतोय, पण दुसरीकडं आमचं अस्तित्व, बहुजनांचं अस्तित्व या राज्यामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि त्याच विरोधात येणाऱ्या काळात संघर्ष करून पुन्हा एकदा आधुनिकपणे उभा राहिलेली ही असमानता मानणारी, विषमता मानणारी विचारधारा नष्ट करण्याचा संकल्प आज या भूमीतून आम्ही करतोय.
सर, काय वाटतं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची इथे अद्यापही व्हिजिट झाली नाही, याबद्दल आपलं मत काय आहे?
ते येत नाहीत कारण ते मनुवाद मानतात आणि रेशीम बागेमधून त्यांनी या ठिकाणी मनुवाद आणि विषमता पेरण्याचं जे शिक्षण घेतलेलं आहे ते त्यांना या ठिकाणी येऊ देत नसावं, त्याच्यामुळे ते इथं येणार नाहीत. उलट ते आल्यावर या ठिकाणी दंगली होतात.
आज या इथे मी पाहतोय नुसतंच भीम अनुयायी नाही तर सर्व जाती धर्माचे लोक आणि अख्ख्या म्हणजे वेगवेगळ्या स्टेट्समधून लोक आलेली आहेत. कर्नाटक असेल, UP असेल, बिहार असेल, तामिळनाडू असेल. त्यामुळे आज हा जो एक क्रांती संग्राम आहे तो आता हा संपूर्ण देशभर याचं लोट पसरलेला आहे. लोकांमध्ये याची जाणीव झालेली आहे आणि या देशातला तमाम जो बहुजन वर्ग आहे, दलित आहे, कष्टकरी आहे, यांना आजचा दिवस हा स्वतःचा मुक्ती संग्रामाचा दिवस, आपल्याला मुक्ती मिळाली अशा पद्धतीने लोक पाहत आहेत. कारण ह्याच्या आधी ना त्यांना शिक्षणाची सोय होती, इतर कसलीही सोय नव्हती. परंतु जेव्हा हे युद्ध जिंकलं गेलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बहुजनांच्या शिक्षणाची आणि इतर सर्व प्रकारची दारं या संग्रामानंतर खुलली आणि त्यामुळं आज लोकांमध्ये या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज प्रचंड मोठा जनसमुदाय या इथे आलेला आहे आणि दिवसेंदिवस हा जनसमुदाय वाढत चाललेला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या जनतेच्या मतांवरती होतात, त्यामुळे आज ते आहेत उद्या नसतील. त्यांना जर महत्त्व वाटत असेल या दिवसात तर त्यांनी यायला पाहिजे. कोणी इथे आज या जनतेला कोणी आमंत्रित करत नाही, स्वतःहून येतात. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा अजून कुठचे मंत्री असतील, ज्यांना या दिवसाचं महत्त्व कळतं ते स्वतःहून इथे येतील अशी माझी अपेक्षा आहे.
बरीचशी मंडळी येऊन गेलेत, परंतु CM, deputy CM यापैकी कुणीही आलेलं नाही.
हो, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत असतात, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या सौभाग्यवती पत्नी सुनेत्राताई वहिनी सकाळी या ठिकाणी येऊन मानवंदना देऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे दत्ता मामा भरणे, त्यांचे सहकारी मंत्रिमंडळातले संजय बनसोडे साहेब, हे सगळे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. परंतु आपल्याला जो प्रश्न आहे तो आम्हालाही आहे की त्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं. वर्षातून एकदाच हा विजयोत्सव किंवा हा जयस्तंभाचा शौर्यदिन कार्यक्रम होत असतो. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, आम्ही दरवर्षी यांना पत्रव्यवहार करतो की आपण 1 जानेवारीला या ठिकाणी येऊन मानवंदना दिली पाहिजे. महाराष्ट्राचा एकही मुख्यमंत्री या ठिकाणी येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही भीमसैनिक एकदम संताप व्यक्त करतो की महाराष्ट्र मुख्यमंत्री या ठिकाणी आला पाहिजे.
असं काय कारण असेल की महाराष्ट्रात जे जे सीएम झालेले आहेत किंवा डेप्युटी सीएम झालेले आहेत ते इतरत्र प्रत्येक ठिकाणी मंदिराचे उद्घाटन करायला जातात, तिथे नतमस्तक व्हायला जातात, पण इथे येत नाही. याच्या मागचं कारण काय असावं?
हे पहा, आपल्या भीम अनुयामध्ये जो मेसेज आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस डावललं जातं किंवा आपल्या ज्या काय ऐतिहासिक गोष्टी या डावलल्या जातात आणि यांच्या अशा वागण्यामुळं किंवा न येण्यामुळं त्याच्यावर शिक्कामोर्तब होत गेलेलं आहे आत्तापर्यंत. तरी माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती असेल की यावर्षी जरी आपल्याला शक्य नसेल तरी येणारा 1 जानेवारीचा जो 208वा शौर्य दिन आहे त्यावेळेस आम्ही आपल्याला पत्रव्यवहार करतो, दरवर्षी त्याचा पत्रव्यवहार करू, आपण या ठिकाणी येऊन मानवंदना द्यावी असं मी या ठिकाणी सूचित करतो.
पुढचं वर्ष गेल्यानंतर 26 गेल्यानंतर 27 हे 100 महोत्सव, 100 वर्ष पूर्ण शताब्दी महोत्सव राहील आणि बाबासाहेब त्यावेळी इथे येऊन गेलेत, त्याचं काय नियोजन करण्यात येईल आणि तो कार्यक्रम कुठल्या पद्धतीने तुम्ही आखाल? कारण अरेंजमेंट सगळी तुम्हीच करता,
आजचा 1 जानेवारी 207वा शौर्य दिन झाल्यानंतर 2027साठी अजून 2 वर्ष आपल्याकडे शिल्लक आहेत आणि आम्ही आत्तापासूनच त्याची तयारी केलेली आहे. आत्ता 18 ते 20 लाख भीमानुयायी मानवंदना येऊन देणार आहेत, हा आमचा अंदाज आहे, प्रशासनाचा अंदाज आहे. परंतु ज्यावेळेस 1927ला आणि आता 2027ला बाबासाहेब येऊन 100 वर्ष पूर्ण होत आहेत, दशकपूर्ती होते, त्यावेळेस 1 कोटी भीम अनुयायांनी या ठिकाणी आलं पाहिजे, मानवंदना दिली पाहिजे. आणि देशाचे महामहिम जे पंतप्रधान असतील, जे नरेंद्र मोदी असो की त्यावेळेस कोण असेल ते असेल, परंतु त्यांनी त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ आणि देश विदेशातील सर्व आपले पाहुणे या ठिकाणी त्यांनी देखील आलं पाहिजे, त्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत.
पण ते येतील याची खात्री देता येत नाही असे म्हणता येईल, कारण मंदिरांसाठी ते आवर्जून जातात, सहज अवेलेबल होतात.
अवेलेबल आहेत.
एखाद्या फिल्म स्टारच्या घरी जायला त्यांना वेळ असतो, परंतु या ठिकाणी वेळ नसतो त्यांना यायला.
हे पहा, हा इतिहास केवढा खोचक आहे, हा इतिहास एवढा खुपतोय लोकांना. परंतु आम्हाला असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस हे युद्ध झालं त्यावेळेस देश ही संकल्पना नव्हती. या युद्धामध्ये लढणारे महार जास्त संख्येने जरी असले पूर्वीचे महार, परंतु त्याच्यामध्ये मुस्लिम, पेरियार, पंजाबी सगळे लोक या ठिकाणी ब्रिटिशांच्या बाजूनेच लढत होते. आणि एवढा चांगला इतिहास असताना, ना भूतो ना भविष्यतो असा इतिहास या ठिकाणी घडला असताना हा देशाचा आपलं एक उदाहरण, या जगाने उदाहरण घ्यावं असं उदाहरण आपल्याकडे. आणि ते जर ह्या मंत्री महोदयांना समजत नसेल, पंतप्रधानांना समजत नसेल, तर हे आपल्या भारतातल्या जनतेसाठी खूप निंदनीय गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे की त्यांना हा इतिहास या ठिकाणी समजत नाही आहे.